शेतकऱ्यांसाठी आत्ताची महत्त्वाची बातमी, तीन लाखांपर्यंत शेतकऱ्यांचे थकीत कर्ज माफ होणार. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र सरकारनंही शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेती प्रश्नांवर काम करणाऱ्या संघटनांनी केली आहे. विरोधी पक्ष काँग्रेसनेही राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेत त्यांना कर्जमाफीसाठीचं निवेदन दिलंय. सरकारनं उद्योगपतींचं दहा लाख कोटींचं कर्ज सरसकट माफ केलं, पण कोणत्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार या गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना महाराष्ट्र सरकार शेतकरी कर्जमाफीबाबत सहानुभूतीपूर्वक असल्याचं शिंदे सरकारच्या मंत्र्यांनी म्हटलंय. कर्जमाफीबाबत शासन स्तरावर काय सुरू आहे पहा. छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची विशेष सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. या सभेत शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. या बैठकीत राज्य सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यायला हवी असं जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी म्हटलंय. यावर उत्तर देताना छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे म्हणाले, राज्य सरकार तीन लाखांपर्यंतचं थकीत कर्ज माफ करण्याचा विचार करत आहे.